नमस्कार मित्रांनो, आज आपण अकोले तालुक्यातील देवगाव येथील अन्नमाता ममताबाई भांगरे मावशी यांच्या परस परसबागेला भेट देण्यासाठी आलो आहोत आणि समोरच मावशी आणि काका ह्या ठिकाणी उभे आहेत. जय आदिवासी, नमस्कार मावशी, जय आदिवासी.
जय आदिवासी.
तर मित्रांनो, तर आपण बघा तर देवगाव या ठिकाणी आलेलो आहे. तर हे आमच्या या आमच्या आई साहेबाचे तर अन्नमाता अन्नमाता ममताबाई भांगरे जे आपण भोपळे बघ बघताय, यांनी स्वतः मुलाप्रमाणे त्यांना जगवलं, एवढं मोठं नाही. आज महाराष्ट्रात नाही कुठं भारतात नसेल असे भोपळे यांच्या ठिकाणी आहेत. ते त्यांच्याबद्दल थोडी माहिती सांगतील. आणि आपलं यांचं लय मोठं कार्य आहे का महाराष्ट्रामधून अनेक पर्यटक येतात. माझा तोच विषय व्हिडिओ काढण्याचा का मी पुण्यावरून खास ममताबाई आईला भेटायला आलोय का त्यांचे भोपळ्याचे फोटो त्यांनी पाठवले. तर मग मी बघितलं, म्हणजे मी येतो, त्यांनी मला बरंच सांगितलं भाऊ ये आमच्याकडे आता. तर मी मावशीला भेटायला आलो. ते भोपळे बघाय का जेणेकरून आज कुठेही दिसत नाही, हे आपल्याला भोपळे दिसतात एवढे मोठे. ते बघा एवढे आपल्या उंचीपेक्षा बी भोपळे मोठे आणि म्हणजे आज कुठेही भेट नाही. तर आपण प्रत्येकाने आवडीने यावं आणि भोपळे बघावं. आता माझ्या मावशी मला सांगते नाही भोपळे बरोबर. मावशी सांगा भोपळे कसे तुम्ही निगा केली, कसे आपण हे केलं, रोप काय हा सांग.
याचे ना आम्ही चांगला शेणखत मोठा खड्डा खणून आणि चांगला शेणखत टाकला होता त्याच्यामध्ये, आणि त्या शेणखतामध्ये अं, बी लावली.
हम्म हम्म हम्म
तर ती बी तो येले ना इतका हे पाय, ए- एवढले जाड जाड येले ते इतका त- ताकदवान येल निघाला ह्यो.
हा हा हम्म हम्म
आणि ह्यो वर गेल्यानंतर आहे ना याला चांगला खाली उतरवून त्याला काही लागून द्यायचं नाही, काडी घसरून द्यायची नाही.
हम्म हम्म हम्म
आणि मग तो ह्यो एवढी अं, हे झाले. तर ह्यो भोपळा आहे ना माझ्यापेक्षा लय उंच आहे तो पण.
बरं. हा आता मी बघतो ना माझ्यापेक्षा सुद्धा मित्रांनो बघा एवढा मोठा भोपळा आहे पुढे.
<laughs> हा.
आणि आई ते आपण हे आणलं होतं काय म्हणतात बी वगैरे आणलं का तसं आपण टाकले?
<laughs> नाही, हे बी बी आपण विकत काय का- कोणतीच बी नाही. आणि ते बी आहे ना लय पूर्वीपासून आमच्या इथं होतं.
हम्म बर, पण असं जे मी हम्म
पण हे हे बी जे पूर्वीपासून आमच्याकडे होतं आणि हे पूर्वीपासूनच हे भोपळा असं होत होतं.
हम्म
पण ते कसं ते कोणाला माहीतच नव्हतं, कोणालाच माहित नव्हतं.
बर बर आणि
हे हे लहानपणापासून हे मला माहित आहे ते, त्यामुळं मला काही यांचं वाटत नाही.
हम्म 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 आणि मग हेच आकर्षण मी पुण्यावरून खास बघण्यासाठी एवढं तिथे मी स्टेटसला टाकलं.
पण तुमच्या आमच्या सारख्यांना जे पाहिलं ना तर त्यांना लईच अं, थोडंसं असं हा <laughs> असं वाटत ते. हा.
अरे म्हणजे कुठे म्हणलं म्हणजे म्हणलं दोन चार दिवस मी चाललोच मावशीकडं, पण तेव्हा तुम्हाला ते मावशी त्यांच्याबद्दल माहिती सांगेल.
हा.
आणि किती महिन्याचे झाले ते भोपळे आता?
आता हा एक एक महिना आणि काहीतरी चार पाच दिवस झाले असतील
एक अं,
बरं बरं, बघा एक महिन्यात एवढा आहे.
त्याला.
आणि कुठल्या मावशीने आपलं जे बी बी साचवलं होतं म्हणजे यांना तेच नाव दिले अन्नमाता ममताबाई भांगरे.
हा
तर आपल्या अकोले तालुक्यातील देवगावच्या ममताबाई भांगरे, तर यांची परसबाग बी आहे त्या ठिकाणी मी पाठवून भेटले. पण मला हे भोपळे दाखवायचे होते अनेक ठिकाणी. बघा हे भोपळे बघा, हे डांगर, एवढं डांगर आपण कुठं दिसते डांगर. हे किती दिवसात झाले मावशी डांगर?
आता हे पंधरा एक दिवसात
हे पंधरा दिवसात झालंय.
अच्छा, बघा प्रत्येक ठिकाणी त्यांचे डांगरे आणि प्रत्येक काका.
आणि हे बघा, हे हे डायरेक्ट पाच सहा दिवसाचे, डायरेक्ट पाच सहा दिवसाचे हे डांगर.
हम्म हम्म अच्छा, तसं हां. हम्म. बरं. आणि हे कुठलं डांगर, याची वेगळी जात वाटते का?
अं, हा तेच आहे,
नाही नाही, तेच डांगर आहे,
हां, पण
पण हे
पण हे
कलर.
कवळे, हे क- ल-
वय कमी आहे याच,
हां.
कवळे म्हणजे पाच सहा दिवसाचं हे,
लहान.
हम्म
ते पंधरा दिवसाचं झालंय. त्याला याला पण असं तसंच कलर येईल तो.
हम्म. आणि बघा इकडे हे घोसाळे आहे ना, दोडके
दोडके दोडके
दोडके.
दोडके.
हे.
आणि बघा, आणि तुम्ही मावशीला विकत नाही, आपलं असं बी करताय आणि हम्म.
हा, बी बी आता मी असं ठरवलंय, हे बी जे आपल्या आहे ना, तर आता काही लोकांकडे हे बीच राहिलं नाही.
हम्म. हा हा.
तर मग ह्या भोपळ्याचं बी मी असं कितीक जणांना दिले आणि हे बायकवाले बी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिडं जिडं त्यांचं काम चालू, तिडं तिडं ते पोच करीत ती.
हम्म. हम्म. हम्म.
पण अं, सगळीच लोक म्हणतात ती ते हे भोपळा आमच्या का असं होतीच नाही, ती होतीच नाही.
नाही नाही माहिती नाही.
म्हणजे कसे त्यांनी त्यांनी पण खाली खाद्य तसा पाहिजे ना, जागा तशी पाहिजे.
हा, बरोबर. नाही, बरोबर.
आपण जर कुठेही नेऊन टाकलं तर कुठेही ती कशी येऊ शकेल नाही का, असं होतं ते.
बरं बरोबर. हम्म. हम्म.
आपण खडकव पेरलं तर ते खडकव दाणे येते नाही ते.
तोच नाही, हा. आणि बघा अजून आपण मावशीने खूप म्हणजे हे दोडके घोसाळे भरपूर तुम्हाला हे डांगर हे चिकन दिसतील हे सगळं म्हणजे
हा हा. आणि ह्या पाय ह्या ऐकून ह्या वाळ काय ती त्या.
हा वाळकं बी आहे का इकडे?
हा.
आणि बघा हे वाळक आता खायला आलेत का नाही का?
आणि नाही, आता ते अजून ते पिकायचे ते.
बरं बरं. बघा हे वाळक म्हणजे अशी याला नाव काय दिलंय म्हणजे जागेला परसबाग का आपल्या परसबाग का असंच आपलं मांडव?
<laughs> परत बघा, आम्ही आम्ही आमच्या भाषेमध्ये म्हणतोय वाडगा.
परसबाग मागचं.
हा, वाडगा वाडगा
हा, वाढ.
वाडगा.
म्हणजे हा आपली भाषा तीच आहे सर्व वाडगा.
हा, वाडगाच वाडगाच.
या काका, हे बा हे काका बी मावशी या पाठीमागे असतात, ते दोघं मिळून अगदी हे
<laughs> हं.
हा, याचे ना याची मेहनत अशी करावं लागत आहे का जे-
छान घ्या बोला दोन सांग. हम्म, हम्म.
आता
जेव्हापासून हे येईल ना
हम्म.
हा, ते आपण आता याला असा बांधावा
तेव्हापासून त्याच्यावर ध्यान ठेवून आता
हा.
लागेल वर,
या पाहिजे असं
हम्म.
तेव्हा नाही तर ते तुटून जाईल खाली.
घ्यायचं आणि ते बांधायचं असं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग असा
हा,
बरं
वर बांधला का म्हणजे त्याला काय
त्याला असे
म्हणजे हा.
हे राहत नाही, आजार राहतो.
हम्म.
आता हे आहे, देठालाच बांधलाय
हा
हम्म.
त्याच्या, आणि आता त्याला वाऱ्या पाण्यापासून भीती पण नाही राहिली आता
हा.
हम्म, हम्म.
काही.
आणि आता आता हे थोडा मोठा झाला ना,
असं
हम्म.
काही असा बांधून पण राहणार नाही, त्याला असा शिक्का बनवायला लागेल.
शिक्का बनवावा लागेल.
बरं नाही तर मग खाली तुटणार.
शि- हा, शिक्का बनवून वर बांधायचा.
हा.
मग जोपर्यंत पिकत नाही ना तोपर्यंत तो शिक्यातच राहणार.
बरं बरं.
परंतु याची निगा अशी राखावं लागत आहे का लावेपासून वेल
हा. हम्म. हा हा.
तर हा, तो
कुठं जाईल,
हा हा.
येईल.
त्याला का कुठं फळ लागलाय, कुठं फुल लागलाय, मग ते खाली असं सोडत
बरोबर. बघा
वर कळी आली ती खाली
चालाय.
हम्म.
काढून घ्यायची. आता हे बघा, या डांगर इथं वर लागले, आता या खाली काढावाच लागेल, नाही तर ते
हा. बरोबर बरोबर.
हे बघ असं
चिमटून जाईल.
हम्म.
हे आले ना, असं खाली घ्यायचं
हा, असं खाली घ्या.
हम्म.
म्हणजे त्याला वर उंदीर वगैरे काही खाणार नाही.
हा, काही इजा होणार नाही त्याला असं आहे.
हा हा. हम्म.
हा, आता काही नाही, आता ते सुरक्षित राहील ते
नाही ते
बरं.
खाली.
हे बघ, हे बघा, हे कसं चपट झालं इथून, असं होऊन जाईल ना ते.
हा. हम्म. तर अं, बघा मावशी अजून काय म्हणजे के ब- काय काय अजून काय तुम्ही. बरं मित्रांनो, आता आपण अं, ते भोपळे बघितले. आता आपण अं, पारसबागेच्या याच्यातच आलो होतो मावशी ना.
हं.
हा हा हा.
तर आता हे चाईचा बार आहे. आता ते मी तर माझ्या खाला ते एक, तर आपल्या काही लोकांना माहिती नाही का बारका असं काही लोक असं ते चाईचा बार आहे. आता ह्या आमच्या मावशींच्या शेतामध्ये आहे ते त्याच्याबद्दल दोन म- शब्द सांगतील काय कसं.
हे बघा, हे हे जो अं, भाजी आहे ना ही चायचा मोर म्हणतात, चायचं देठाची भाजी म्हणतात.
हम्म. हां हां
ही आपल्याला कुठं आणायला जायला होतं ती जंगलामध्ये.
जंगल हां
तर आता जंगलामध्ये जर आपण आणायला जायचं म्हणला तर आपला पूर्ण दिवस मोडत होता.
हां बरं बरं.
तर आता आहे ना मी काय केलंय, जंगलातून सगळं खणून आणलं ती, आणि हे बघा असं घराभोवती ना सगळं लावून दिलं.
हम्म. हम्म.
तर आता घर इथंच आहे मग, आणि जंगलच घरी घेऊन आलोय.
बरं, म्हणजे तू असं थोडक्यात म्हणा तुम्ही जंगलच घरी घेऊन आला. हं, हं,
तर आता ना व- पाऊस म्हणजे सुरू व्हायच्या अगोदर अं, वाऱ्या पाण्यामध्येच अं, हे निघते, वराळ फिरला का लगेच चायची भाजी निघते.
हं, हं, हं,
तेव्हापासून आम्ही भाजी चायचं खातो. तो देठ, तर तो देठ झाला का ही भाजी, ही भाजी झाली का नंतर कंद, म्हणजे सगळं संपल्यानंतर सुद्धा चायचं कंद खा खायला जमत.
हं, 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 हं. बरं बरं. हं. आणि
पण हे कंद काय मी कोणाला खाऊन देत नाही, हे कंद आपल्याला परत पुढच्या वर्षाला लागत होते.
हं, बरं, ये याच्याबद्दल आपल्या आय आरोग्य काय फायदा असते सांगा.
सर सांगा तुम्हाला, जंगली भाजी कोणतीही खा तुम्ही, ती आरोग्याला चांगलीच राहते, फार कोणतीही खा.
हं, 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 हं,
कारण ह्या भाजीला ना दुसरा काही चालत नाही, हिला फक्त वरचा पाऊस आणि हवेचा वातावरण, ऊन याच्यावरती जगते.
हं, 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 हं,
हिला काय को कोणता काही नाही.
बरं. हं,
आणि ही ह्या भाज्या रानभाज्यांसारखा निरोगीपणा कोणत्याच अंगामध्ये नाही आहे, त्याच्यामुळे ही भाजी.
हं, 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 नाही. बरं.
आणि आता जर ही भाजी खाली तर किती ना भारी चवाला लागते.
हं, बरोबर.
हा, लोक फार माशाच्या पोटातून अंडी काढून खात्यात तरी पण
हा अच्छा, हो हो हो, ते मी तेच असं बघ- माशाच्या पोटात अंड्यासारखे बघा आणि भाजी बनवलं एकदम अंड्यासारखे तुम्हाला होईल त्या भाजी बा माशांच्या.
हा, एकदम अंड्यासारखी भाजी.
ठीक आहे.
हा
आणि मित्रांनो, आपण या काहीतरी मावशीच्या घरी बघा, इथे भाज्या तुम्हाला ते बनवून सुद्धा खाऊ घालते. तेव्हा तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये सांगले लोकांना या.
हा, तेच तुम्हाला तुम्ही आज या ना यायची हे होती अपेक्षा, त्याच्यामुळे मी आज सकाळीच भरपूर भाजी बनवून ठेवले.
हं. हा, नाही नाही, खाऊन गेलं तर मी खाऊनच आला. अं, वेळ झाला आणि माझ्या कसं मावशी गाडी नसते, माझं एस टी ना पायी प्रवास असतो, तर मग तुमच्याकडे मी काकांना फोनही केला होता, पण मध्ये वेळ झाला ना.
हा हा हम्म.
बर.
आणि आता बघा ही भारंगी आहे ना, ही भारंगी लोक जनावरांना शेळ्यांना पाला म्हणून ह्या करीत आहे.
हम्म, हम्म,
तर ही भारंगीची भाजी आहे ना, पाऊस पडल्यानंतर आहे ना इतकी भारी भाजी होते याची.
हम्म, हम्म, हम्म,
एक आता ही निबार झाले असं म्हणजे अशी कवळी पानं राहतात.
हम्म,
हे बघा ही कवळी पानं, याची भाजी बनवायची, मग तोडून आणायची आणि भाजी बनवायची.
हम्म, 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 हम्म.
त्याच्यानंतर आहे ना हे बघा ह्या फुलं आहेत ना, ह्या ह्या फुलांची सुद्धा भाजी बनवायची आत्ता, म्हणजे याची दोनदा भाजी खायला भेटते.
फुल, हा हा, याचा काय उपयोग होतो? हम्म, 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 हम्म.
दोनदा नाही म्हणजे ही खुडी जर राहिली ना कवर फुटतच राहते.
कवर आहे फुटत रे. हां.
आणि ही बघा ही भाजी अशी आणायची अं, खुडून, आणि आपण याचा वालाचा मोर करीतो ना, म्हणजे सेम तसेच वालाच्या मोरासारखा ही फक्त भाजी परतून घ्यायची, एकदम भारी भाजी लागते.
हम्म, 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 बरं. आणि मावशी, आणि हे जे हे फळं आले ते याला बी आहे का ते?
हे हे त्याचं बी बी आहे बी, हा बी आहे बी बी.
म्हणजे वाळून आपल्या जमीन पडलं का अजून रोप येणार? बरं.
आणि बघा चित्रूक, ह्या चित्रुकाची भाजी आपण कवर खात राहतो.
बघा या मावशीने हे चित्र. हम्म.
हे जर आता हा
बघा हे चित्र आपण काय म्हणणार, कसले काय ठेवलं पण याचे चित्र खूप आयुर्वेदिक असतं.
चित्रूक.
हम्म.
हा, आणि या चित्रुकाची पण अशी कवळी कवळी भाजी घ्यायची, भाजी बनवून खायची.
हम्म. हम्म.
आणि आत्ता नाही कोणी ह्या करीत.
हम्म.
पहिली आहेत ना आमचेच आजी आई ते आहेत ना ह्याची मुळी खाणायची आणि ती अशी दगड उगाळायची आणि डोका दुखायला आलं का अशी दोन टिपकं द्यायची, तर ते डोक्याला लगेच दुखायचं थांबत होतं.
हम्म. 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 हो बरोबर. हा म्हणजे आता डॉक्टर का आपण गोळ्या मागव हे ते तरी आता यांनी राहिलं की लगेच फरक पडत आहे.
हा, ते लगेच फरक पडतोय.
हम्म.
गोळी म्हणजे काही हे नव्हतं तेव्हा. आणि आता ह्या ह्या डांगरा ज्या आहेत ना, हे बघ एवढ हे बघ एवाडी डांगरा झाल्या ती.
बर बर. आता बघा हे डांगरांकडे आलो आपण. हा. हम्म. बघा म्हणजे एका माणसाला नाही उचल एवढं डांगर आहे.
आता ह्या ह्या डांगरा, हा, तर ह्या डांगरात ना इकडं वर खडक आहे, डायरेक्ट खडक आहे, काहीच नाही तिकडं, फक्त त्याचं येले ना हे बघ एवढीशा मातीवर लावले ह्या दगडांनी दगड लावून आणि त्याच्यात माती टाकेले आणि त्याचे येल लावून आणि हे येल खडक पांगून दिला, म्हणजे आपल्याला खडक सुद्धा वायाला जाऊन द्यायचा नाही.
हम्म. बरं त्याच्या खडकावर तुम्ही हे सगळं लावलंय. हम्म. हम्म. हा बघा दाखवा दगड आहे हा सगळं इथं. हम्म. हम्म. म्हणजे बघा आता मावशींचं काही शिक्षण आहे पण आड आहे, पण त्यांचं किती एका शासनाला सुद्धा ते सुचणार नाही.
<laughs> हा
तर ख- खडकावर त्यांनी वेल लावले ते डांगर, आणि किती डांगर येतात अंदाजे मावशी?
हा, किती किती डांगरा असतील याच्यामध्ये आता त्याचा काही तपास नाही केला.
आता मागच्या वर्षी आता इथं डांगरत ना जवळजवळ एक बैलगाडीची साथी भर निघाली.
हम्म. हम्म. अरे बापरे.
साठी बरोबर ते
आणि मग तुम्ही ते विकता का घरातच साचून ठेवता?
नाही नाही, विकायला नाही,
विकायला काय
हम्म.
कारण आपल्याला
खायला
हा.
बियाणासाठी पाहिजे ना,
बियाणे बी
हा.
आणि पाहुण्या रावळ्यांना द्यायचं,
आणि पाहुणे रावळे बी सगळेजण नाही का असे,
हम्म. आता मी पुढच्या वेळेस आले घेऊन जाईन.
त्यांना देऊन उरण.
आणि घेऊन जायचा.
हो चालेल.
हम्म.
आता नाही आता पण आता पिकले नाही
नाही आता मी परत दुसरी जाईन.
आता भाजीसाठी होईल.
हा, नाही आता नाही. हा हा.
भाजीसाठी आता
आता या पूर्ण
नाही बरं.
पिकले नाही.
हे पहा, तिकडे पण मांडव
हा,
हम्म.
आता, आणि आता ह्या वाडग्यात पण मांडवच आहे.
हे वाडग्यात आहे मांडव आहे.
हम्म हम्म.
आता हे सगळं दोडक बोडक सगळं
आता याच्यावर सगळं बोप दोडक
बघा इकडे मावशीने अजून मांड
आहे त्याच्यात.
डांगरा
हा,
मांडव बनवलेला आहे. आणि इकडे मला ते गो काय ते घोसाळ्यांचे
तिकडून चला.
दोडक आहे ते दोडक.
दोडके दोडक्यांचं प्रमाण इकडे जास्त झालेले, ते सुद्धा तुम्हाला मी मावशी दाखवते.
हा हा,
बघा इकडे दोडके सुद्धा भाजी आहे तुमच्याकडे.
किती असतील हे काय हे दोडक.
हा.
आता हे बियाचं दोडकं झालं की हम्म सगळे बियाचं.
हम्म. बरोबर. तर हा बियाचे दोडके झाले सगळे काही, म्हणून तर मावशींना उपाधीच अशी दिली का अन्न माता, म्हणजे जे अन्न हे माताचे ते एवढं संरक्षण म्हणजे एवढं पिकांचे संरक्षण करतात, प्रत्येक जंगलच ह्या ठिकाणी घेऊन आले.
हा हा हा. आणि बाय ही रानभेंडी, ही रानभेंडी हिचे लोक इकडे आले ते फुलं आले ते अजून उमलले नाही ते.
हा हे बघा हे रान भेंडी दिसते का आपल्याला? नाही अजून फक्त हा आता हे फक्त फुलं आले मित्रांनो, बघा रानभेंडी.
हा, अजून उमलले नाही त्या.
हम्म.
तर ह्या रानभेंडी लोक खाते नाही, पण मी याची भाजी करून खाते, एकदम भारी भाजी लागते.
बरोबर. हा आता हे तुम्हाला फायदा माहिती आहे म्हणून.
हा, ती हळद आहे.
आणि इकडे हे झाड कसले? बरं बरं. बघा मावशीने हळद सुद्धा त्यांच्या
सुरण.
हा, आणि हे बघा हे सुरणकंद आहे.
इथे लाव. हा सुरणकंद नाही का, हे दाखवा.
हा, हे काय सुरणकंद आहे.
हा आणि हे सुरणकंद बघा. आणि मावशी याचा काय उपयोग आहे? आयुर्वेदिक फायदा सांग.
याच आहे ना लय मोठा कंद राहतो, एवढा मोठा.
हम्म हम्म हम्म.
मग तो आहे ना तो आता उन्हाळ्या दिवसाला खणून घ्यायचा मुराला का चांगला मातीमध्ये, आणि मग त्याची कापायचं, त्याची उकडावायची, आणि तसं खाता आलं तर तसं खायचं, नाहीतर मग अं, भाजी बनवून खायची.
हम्म. हा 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 हम्म. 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 हां
आणि आ- कोणताही पदार्थ यांना काय याच्यात करता येतं ती काही आमच्या मुली होत्या ते असं ह्या करायच्या, पात हा पातळ कापायच्या, त्याला मसाला लावून तेलामध्ये तळून खरचाटून मस्त काय त्या माशांचं काय म्हणते ते बनवी
बरोबर आहे. हं. आपल्याला रेसिपी बघायची आहे एवढं. हां ते हं.
फ्राय फ्राय
फ्राय फ्राय फ्राय <coughs> बघा.
फ्राय, हा ते ते बनवून आणि खायच्या.
आणि म्हणजे याच्यात आपल्याला असं सांगायचं की ज्याला माशाने शाकाहारी त्यांनी हे हे पाते करून माशासारखं मस्त खायचं.
हा आमच्या आमच्या आहारात नेहमी राहते ते, ते नेहमी राहते.
हम्म बघा. आणि इथे आपले आळूचे पान बघा, हे गावठी आळूचे पान आपण तुम्ही शहरात बघता उगाच ते मोठमोठे, पण त्याला चव नाही लागत मावशी.
ती आळूची पानं ती. हम्म.
म्हणजे मी शहरातले खेळते पण याला हे म्हणजे चव राहते, छोटे पान असते पण खायला एकदम मस्त असतात.
हा हा मस्त असत ते.
बघा तिकडे मोठे झाड.
आणि ही हळद आता ही वर्षभर आम्ही हळद विकत घेतली नाही ती.
हा बघा मावशीने हळद सुद्धा त्यांच्या शेताला लावलेली.
हम्म, वर्षभर आणि तो मांग दापा आता येत ना बाकीच्या भाज्यात ना सगळ्या अं, ह्या होऊन गेल्या ती, म्हणजे रानभाज्या बाकीच्या राहिल्या नाही, त्या दाप्याचीच फुलं आहेत आता.
हम्म. हा दहा पाच. हम्म. आणि हे फुलं काय कायचे? हम्म. बघा.
आता हे फुलं येईल, बी येईल, हे बी परत खाली पडलं का त्याचं परत अं, पुढच्या वर्षी नवीन तयार होतील.
हम्म. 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 बर. आणि मग हे पानांच्या नंतर भाजी का तू?
पानांची पानांची आता नाही म्हणजे ती खाया
हम्म.
आता नाही, आता ते वाळल्या
हं.
खाया जोग नाही
गेले.
हम्म.
राहिली, मग त्याची अशी आपण कांद्याची पात बनवतो ना, अशी कांद्याच्या पातीसारखी अं, भाजी बनवायची.
हम्म. बर.
म्हणजे जास्त टाइम नाही, जास्त दिवस नाही राहत बा खायचं.
हम्म. आणि हे आपले आणि हे प- पान असं का वाळलं मावशी?
ते आता ते हे संपलं ना त्याचा,
संपलं ना ते, संपत आला, सीझनच संपत
हम्म.
संपला म्हणजे ह्यो डायरेक्ट आता हे झाला
आला.
हम्म.
खायच्या ह्याच्यात नाही, आता ह्यो खायच्या ह्याच्यात नाही.
हम्म. म्हणजे पण याला वेळेत घेतला असता तर खाऊ शकले असते
हा, खाऊ शकला
हम्म.
पण का?
असतं. आता त्या दोन माणसं किती
आता इथं ना
हम्म हम्म
खाणार आहे ते.
टोटल भाज्या ती ह्या
आता ह्या
हम्म
याच्यापर्यंत
जेवढ्या तुम्हाला मैदान दिसलं ना याच्या सगळ्या भाज्या आहेत, पण त्याचा फार पाला बघायला नाही आता.
हम्म हम्म. सगळ्या भाज्या. हम्म.
सत्तर ते पंच्याहत्तर प्रकारच्या भाज्या.
बघा इथं कढीपत्ताचे झाड सुद्धा आहे.
हा हा
पण म्हणजे म्हणून तर आमच्या मावशींना अन्न माता का म्हणलं, एवढ्या शंभराच्या वरती तुमच्याकडे भाज्या असतील तर म्हणजे कुठं जायला नको तरी सगळ्या वेळ.
हा
तर तर मला या व्हिडिओच्या माध्यमात लोकांना एवढंच सांगावं वाटतं, तुम्ही या मावशीच्या पा भाज्या बघा किती किती त्यांनी सगळं म्हणजे अं, जंगलाचं रानच त्यांनी इथे आणून ठेवलं, म्हणजे जंगलात जा- जायची गरज नाही.
हम्म. आणून ठेवलंय. हा
सगळ्या किती शंभराच्या वरती भाज्या असेल.
आता इथं पेरूची झाड ते, हे
हां म्हणजे
बोरे.
बोरीचे, ते बोरीचं झाड सुद्धा रिकामा नाही, त्याच्यावर वेल सोडून आणि काहीतरी आपलं करत राहायचा.
हां हां हं. तर हो.
चिकूची झाड आहेत पुढं.
आणि मग आपल्याला असंच मग मावशी खूप कष्ट मिळतं का आपला एक छोटासा व्हिडिओमध्ये का त्यांना कुठल्या महाराष्ट्राने दखल घेतली, शासनाने दखल घेतली, कुठल्या संस्थेने त्यांना एक पुरस्कार मिळावा अशी एक मला अपेक्षा आहे की आपण सर्वांना मी करतो. या आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि यांच्यावरती येण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला यांचा पत्ता सांगतो, अकोल्यावरून देवगाव एस टी असते, जरी बसने स्वतःची गाडी असली तर राजूरबरोबर रा पिंपरकण्याकडून डायरेक्ट येऊ शकता. चला आता तुम्हाला अजून दुसरं त्यांच्याकडे अं, ते काय भाज्या असते ते दाखवा.
ह्यो ना चाव्याचा कंद आहे, तर ह्यो कंद आहे ना याच एवढी मोठी जागा आहे ना, ही त्याचीच राहणार कंदाची.
बरं बरं हां. हम्म. बर, हा.
तो डायरेक्ट एवढा मोठा कंद निघतो त्याच्यातून खालून.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
गेल्या वर्षी आम्ही कंद काढला होता तर आम्ही दोन माणसांनी उचलून घरी नेला, तर एक माणसाला उचलतच नव्हता.
हा हा.
तर आता हे याचा येलय ना, हे बघा तिथपर्यंत गेलाय त्या झाडा झाड, हा तिथपर्यंत गेला गेलेले.
अरे बाप, म्हणजे नजर पर्यंत तेवढं लांब गेलेलं आहे. हा
तर आता हे झाडांची जेवढा फुटवा राहतोय ना तेवढा खाली त्याला माया भेटते, तेवढा मोठा फुटवा होतोय त्याचा.
हा. हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे.
तर आता ह्यो कंद आणि ह्यो कढीपत्ता.
हम्म.
आता हे कढीपत्ता आम्ही काही कधी जंगलात कढीपत्त्याला जाते नाही ती काय नाही ती, कोणाही यायचा आणि कोणाही कढीपत्ता मोडायचा, कोणाही खायचा.
बरं. हम्म. जंगलात जात नाही किंवा हे हा. हा. हम्म. पण वास सुद्धा खूप छान येतोय.
हा ह्यो कढीपत्ता आपल्या कसं आपल्याला जेवढा आपल्या आहाराला लागते ना तेवढा मी सगळं थोडं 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 जमा केलंय.
हा. हम्म. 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 म्हणून तर तुम्हाला अ, अन्नमाता त्याच्यामुळेच म्हणल्यात.
<laughs> सगळं जमा केलंय. आता हे पेरू बिरू आजी आहे ती तर एवढं पेरू येतं ती, पण एक पेरू आमच्याकडून विकल्या जात नाही.
हं. हं.
सगळी तुमच्या आमच्यासारखी खाऊन समाधान होतंय.
हम्म, बरोबर. त्याला मन म- मावशी मोठं लागतंय.
<laughs> हा
नाही तर प्रत्येक मला असं हे भाज्या घेऊन तिकडे, पण त्याला म्हणून पण येतात लोक तुमच्याकडून अनावर घेतात, भेटतात आणि बरं छान.
हा. आता सीताफळ पेरू आहे ती कोणा यायचं कोणा तोडायचं कोणा खायचं, त्याच्यातच आमचा आनंद आहे.
हम्म. बरोबर. आपण आज देवगड ठिकाणी आलो, म- मावशींची ए, ब- सगळे परस बाग वगैरे सगळ्या गोष्टी बघितल्या आपण, छान वाटलं. ह्या ह्या होत्या आपल्या ममताबाई मावशी यांना जी टॉकीजमध्ये पुरस्कार मिळाला आहे, तर आपल्या त्यांना अजून काही पुरस्कार मिळावा म्हणून मी क- प्रार्थना करतो आणि यांना यांच्या कार्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा.
आता ह्यो मंडप आहे ना, ह्यो म्हणजे आता याला नाव मंडप दिलाय, पण पहिला आमचा नाव होता मांडव.
हम्म. बर बर. हा हा मान हा.
मांडव होता तर ह्यो हे मांडवाचं लाकूड आहे.
हं.
तर ह्यो मांडव आम्ही तिथपर्यंत वळीत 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 नेलाय.
बर हा. हम्म.
तर आता एवढा मोठा मांडव झालाय, तर एवढ्या मोठ्या मांडवाला आम्ही काय करायचो, आडवी लाकडं टाकायचो.
हम्म. हम्म, हम्म.
तर ते लाकडं आता काय टिकत नाही.
हम्म.
आम्ही खास खर्च केला जवळजवळ पंचवीस तीस हजार रुपये खर्च केला, ते एंगल टाकून त्याचा मांडव तयार केला.
हम्म. बर. हम्म. हम्म, हम्म.
तर ह्यो मांडव एवढा खर्च कायसाठी केला आम्ही, याच्या अशा चिमण्या पक्षी रात्रभर दिवसभर भरपूर राहतात ते.
हम्म, हम्म. हा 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 हा. मग हम्म.
आणि हे आहे ना म्हणजे मला कशाचीच हे नाही, म्हणजे माझ्या कानामध्ये नेहमी आवाज चिव चिवाट राहतोय.
हम्म. हम्म. चिवचिवाट राहायला पाहिजे. आणि आज कसं मावशी, म्हणजे मला एक सांगायचं का, शहरामध्ये किंवा आपल्या खेड्यामध्ये अं, काका चिमण्या दिसतच नाही.
<laughs> हा हा हा
नाही नाही, फार नष्ट झाल्यात.
आणि मी असं माझं नशीब किंवा भाग्य म्हणतो का
हा
हा.
तुमच्या इथं आले प्रथम तर मला चिमण्या चिवचिवाट, कोंबड्यांचा आवाज, असं म्हणजे सगळ्या गोष्टी भेटल्या.
हा चिव चिवाट. हम्म.
आणि आता म- हम्म.
आणि मला पण असं वाटत आहे का मी आज एवढ्या लेकरांची आई होणं म्हणजे मला लय मोठं नशीब आहे ते असं बाहेर.
हा. मग तेच म्हणतो, अन्न माता आहे तुम्ही, म्हणजे खूप मो- मोठं हे केलंय.
हा. तर आता हे हे येल सुद्धा हे पार त्याच्यावर गेलं ती, आता त्याला पण भोपळे लागले, तर आता ते भोपळे आहेत ना एवढ्या उंच वरून ते खाली सरकत येणार आहे.
हा. हम्म.
तो तिथं पुढे एक लागलाय, तो डायरेक्ट वरून खाली निघत आलाय.
बरोबर. हा.
आता तो डायरेक्ट खाली जमिनीपर्यंत येणार आहे.
हे बघा मांडव खूप छान गोष्टी सांग.
आणि हे मांडव म्हणजे असा निसा पक्षी नाही, उन्हाळ्या दिवसाला ना आमच्या घराला कधीच कोणी मान देत नाही.
हम्म. हम्म, हम्म.
पहिला इकडून आला का घरा का नाही वळती, पहिली इकडं वळत ती, तिथं बसणार मस्त शेणानं सारवेल राहते ती.
हम्म. हम्म.
किती मोठमोठी लोक जरी आले ना ते त्या शेणाच्या ज- जमिनीवर डायरेक्ट पाय पसरून बसणार.
हो. तोच वास ना, तुम्ही फरशी बसा काय पण शेणाचा वास त्या ठिकाणी ते आपल्याला त्याचं महत्व क- कळतंय ना.
<laughs> हा, डायरेक्ट जमिनीवर पाय पसरून तेली चटई टाकून ना टाकून ते डायरेक्ट जमिनीवर आपला हात पाय पसरून बसणार, मस्त आराम करणार आणि मग पुढच्या कामाला लागणार.
बरं.
उन्हाळ्या दिवसाला लईच भारी.
हम्म. चला.
हे करंजकंद आहे ती, करंजकंद म्हणतात ते, याला मोठी फळं येतात ते.
खरंच का म्हणता का? हा. हम्म. हम्म.
तर आज तुमच्या आमच्यासारखी सगळे येऊन शिकून बघून जातात ती.
हम्म. हम्म.
तर आता हे दादा पण आलेले ते आपल्याकडं.
हम्म.
तर दादांनी पण सांगताना मला एवढा आनंद वाटतोय का माझ्या शब्दाने दादा जर शिकून यांनी जर आपल्यासारखा थोडासा केला आणि त्यांच्या आहारामध्ये गेला तर ते त्याच्यातच माझा मोठा आनंद आहे असं मला माझ्या म- मनाला वाटत आहे.
हम्म. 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 बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
तर कोणी येवो आणि कोणी शिकवून जावं. आता दादांनी एवढे मा काय हिडीव कॉल केलं, काय काय फोटो काढलं, पण मग दादांनी पण असा थोडा बुवा लक्षात घेऊन आणि त्यांच्या पण आहारामध्ये अशी वस्तू ही वस्तू जावं असं वाटत आहे मला पण.
हम्म. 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 नाही नाही, चालेल घेऊन जा. हा बरं. नाही नाही ठीक. च- आणि कसं आहे मावशी, मला तुम्ही अं, लोकांसमोर आलं पाहिजे, तुम्हाला पुरस्कार, माझा व्हिडिओ काढायचा आहे काय, मला याच्यात काही नाही, पण तू माझ्या मावशी माझ्या आई कुठेतरी समाजापुढे तुम्ही जेवढं क कष्ट तुम्ही दोघंही या काका, तुम्ही हे काका एवढं कष्ट करा, त्याचं कष्ट कुठं, आणि हे जर मोठ्या माणसाने कुठं काय केलं असतं म- बगीचा नर्सरी, तिथं सगळं जग पाहिलं गेलं. पण आमच्या ममता मावशी यांनी एवढं म्हणजे शंभराच्या वरती म्हणजे अं, हजार जर भाज्या असतील एवढं केलं आणि त्यांच्या घरापाशी हे सगळं आणि येण्यासाठी खूप मस्त बरं एवढं छान काम केलंय, त्याला आपण सपोर्ट दिला पाहिजे. कोणतं ब- बघितलं पण त्यांच्या क- कार्याचं कौतुक केलं पाहिजे. म्हणून तुमचं मला आणि अं, मावशी तुमचं शिक्षण झालं आणि बघा मावशींचं आमच्या काही शिक्षण आड पण त्यांनी आडाण्याला टाकून एवढं मोठं कार्य ते करतात, म्हणून आम्हाला त्यांचा खूप अभिमान आहे.
नाही.
या माऊलीचं मी दर्शन घेतोय <laughs> आणि असं तुमचं कार्य चालत राहू, माझ्याकडून तुम्हाला खूप शुभेच्छा.
हो. बरं, माझ्याकडे जेवढं मला सांगता आलं तेवढं तुम्हाला सांगितलं, जेवढं माझ्या लक्षात आलं, जेवढं तोंडात आलं तेवढं तुम्हाला सांगितलं, जेवढं आठवलं तेवढं सांगितलं.
हम्म,
आणि माझ्याकडे जसं जर बघितला तर अं, म्हणजे असं घाई सांगणं हे एवढं वस्तूच नाही येत माझ्याकडं.
हम्म, हम्म, हम्म.
मला एकदम आठवून सांगावं लागत आहे, कारण ते हयातच तेवढ्या, कारण ते येतेच नाही लक्षामध्ये माझ्या पटापट नाही का आठवून.
अहो, आहेत म्हणजे हं, हम्म. हा,
आणि अशा बागेमध्ये फिरून नाही ना तरी मला आठवल्या तर मी सगळं सांगू शकते.
हम्म, बरं.
आणि असं अचानक एका ठिकाणी बसून म्हणलं ना तर एवढं माझ्या लक्षात येते नाही ते.
हम्म. मग तेच ना, आता आम्ही कुठे गेलो, आम्ही लिहून कुठे गेलो, आम्ही जे मन आणि जे मनातून प्रकट होतं ते खरं प्रकट होतं.
हा हा
आता तुम्ही आठवण वगैरे पण तुमच्या मनात आणि त्या भावना आमच्याबरोबर पोहोचतात आणि तुम्ही मनातून सांगताय, लिहून वगैरे ठेवणे ते सांगताय, पण तुम्ही जे व- प- सांगताय ते महत्वाचं आहे.
हो ते
काही जण सांग मग ते सगळं डुबलं, पण तुमच्या ओरिजिनल ह्या
हा हा
तेच ना, आपण कसा का जे आहे ते प्रत्यक्षात दाखवणार, असं कुठंतरी फोनवर काय सांगण्यात
गोष्टी. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हम्म
त्याचा उपयोग नाही.
नाही नाही बरोबर, म्हणून तर मी तुम्हाला भे- भेटण्यासाठी खास पुण्यावरून आलो.
जे आहे ते दाखवणार आपण.
हम्म. आणि कधी बी उन्हाळ्या दिवसाला जरी येतात जर का कोणी पण येतात ती, पण उन्हाळ्या दिवसाला येऊन त्याचा उपयोग नाही.
हम्म, हम्म,
आपण इथे तोंडानं बडबड करणार, ते खरं आहे का खोटे आहे याचा पण ह्या होत नाही.
हम्म. ह्या दिवसात हो. हम्म, हम्म,
ह्या दिवसाला जर आले ना पावसाळ्या दिवसाला, पाऊस पडल्यापासून तर दिवाळीपर्यंत तर
हम्म,
आता तुम्हाला याच्यात
कसाही बी
हम्म.
पालेभाज्या आहेत
बघायला भेटत आहे ना.
हम्म.
ना, काहीच नाही तुम्हाला चायचा मोर सोडता काहीच दिसला नाही, फक्त ते आळवे.
हां. हम्म.
बाकी याच्यात सत्तर पंच्याहत्तर प्रकारच्या रानभाज्या
आता आपण उभं
हां.
याच्यात लावलेल्या.
राहिलो ना, आपण डायरेक्ट ह्या कंदान उभं राहिलोय.
हम्म.
आता याच्या सगळ्या भाज्या होत्या, पण आता तुम्हाला त्याच्यात पान पण बघायला नाही.
हम्म. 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 बरं.
ह्या ह्याच भाज्या तुम्ही पाऊस पडल्या पडल्या जर आल्या असते ना तर ह्या भाज्या याला चालता येत नव्हता.
हां. नाही नाही, बरं. पण त्यावेळेस वेळ नव्हता, पण आता मी ते भोपळे बघून मी आलो, खरंच भेटलं.
हा.
चला मावशी, खूप छान तुम्ही माहिती सांगितली, बरं वाटलं. ठीक.
<laughs>